गुरुदेव दत्त. ब्रह्मलोकात एक भव्य स्वर्गीय सभा भरली होती. दिव्य दिव्य फुलांच्या सुगंधाने वातावरण भरून गेले होते. सर्व देव आणि ऋषीमुनी आपल्या आपल्या जागांवर विराजमान झाले होते. सभेच्या मध्यभागी स्वयं ब्रह्मदेव बसले होते, चार मुखांनी सृष्टीचे निरीक्षण करत होते. याच दिव्य सभेत महाविषय हजर होता. तो एक महान राजा होता, ज्याचे ज्याने आपल्या पुण्यकर्मामुळे स्वर्गसुख मिळवले होते. त्याच्या धर्मनिष्ठ आणि सत्कर्माने त्याला पृथ्वीवरील सामान्य लोकांपेक्षा वरचे स्थान मिळवून दिले होते. पण तो जरी स्वर्गात आला असा असला तरी तो कधीच पूर्णपणे मानवाच्या भावनांपासून मुक्त झाला नव्हता. परंतु नियतीचा खेळ असा असतो की जेथे इच्छित तेथे वारे वाहू देते. अचानक सभागृहात एक मंद वारा सुटला. तो वारा कुठून आला आहे हे कोणालाही उमगले नाही. पण तो वारा फक्त एक हलकासा झुळूक नव्हता. तो एक संकेत होता. तो एक विधिलिखित घटना होती, जी पुढील अनेक जन्मांचे प्रारब्ध ठरवणार होता. त्या वाऱ्याने सभागृहात उपस्थित असलेल्या प्रत्येक देवाच्या वस्त्रांना हळूवार हलवले. परंतु त्याच्या प्रभावाने काहीतरी वेगळेच घडले. गंगादेवीच्या शुभ्र वस्त्राचा काठ एका क्षणासाठी बाजूला झाला आणि त्यांचे स्तन काही क्षणासाठी सर्व देवतांना दिसले. रोज असाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिचे सौंदर्य असे होते की ते केवळ पाहणाऱ्यांच्या डोळ्यांना नाही, तर त्यांच्या आत्म्यालाही स्पर्श करत होते. ही घटना खूपच थोड्या वेळासाठी होती. प्रत्येक देव आणि ऋषी मुनींना आपल्या नजरा झुकवल्या. त्यांच्यासाठी ही एक परीक्षा होती आणि त्यांनी आपल्या मर्यादांपेक्षा राहून त्याचा यशस्वी सामना केला. पण महाविषय त्या दृश्याकडे पाहतच राहिले. त्यांच्या नजरेत कुतूहलता होती आणि मोह मोहसुद्धा होता. गंगेचे रूप पाहून तो काही क्षणासाठी स्वतःला विसरला होता. त्या अद्वितीय दृश्यात इतका हरवला की त्याला हेही जाणवले नाही की सभेतील इतर सर्वांनी आपले डोळे झाकले होते. तो स्तब्धच झाला होता. एक राजाने स्वर्गात पोहोचण्यासाठी हजारो यज्ञ, दान आणि तप केले होते. त्याच्या पुण्यकर्मांनी त्याला देवतांसोबत बसण्याचा मान मिळवून दिला होता. पण त्याच्या आत अद्याप एक छोटासा मानवी अंश शिल्लक होता. स्वर्गात वास करताना महाविषाला अजूनही पृथ्वीवर भावनांची ओढ होती. तो जरी पुण्यवान राजा असला तरी इच्छा आणि आकर्षण यासारख्या माणसाच्या सहज प्रवृत्ती त्याच्या मनातून पूर्णपणे नाहीशा झाल्या नव्हत्या. ही त्याची चूक नव्हती, पण देवतांच्या राज्यात जेथे इच्छा आणि आसक्तीला स्थान नाही, तेथे हा दोष दुर्लक्षित केला जाणार नाही. हे सगळं घडल्यानंतर ब्रह्मदेव स्वतः बोलले, "महाविषय, तू पुण्यवान आहेस. तू धर्माचरण केले आहेस, म्हणूनच तुला स्वर्गात प्रवेश मिळाला. पण आज तुझ्या मनातील इच्छा उघड झाली आहे." महाविषयने आपले डोके झुकवले. त्याला समजत होते की आता काहीतरी अपरिहार्य घडणार आहे. देवतेच्या सभेत, जिथे संपूर्ण सृष्टीच्या विधी ठरवले जातात, तेथे मोहाने तुझ्यावर विजय मिळवला आहे. ब्रह्मदेव म्हणाले, हे स्वर्ग आहे राजा, येथे मानवी इच्छांना थारा नाही. म्हणूनच आता तुझ्या कर्माचे फळ तुला मिळेल. महाविषयाच्या हृदयाची धडधड वाढली. ब्रह्मदेवांनी महाविषयाला शाप दिला, तू पृथ्वीवर जन्म घेणार आहेस, माणूस म्हणून, जिथे प्रेम, मोह, वेदना आणि बंधने तुला पूर्णपणे समजतील. पण यानंतर एक अनपेक्षित निर्णय ब्रह्मदेवांनी घेतला. ब्रह्मदेवांनी आपली नजर गंगेच्या दिशेने वळवली व म्हणाले, "गंगे, तू निष्पाप आहेस, तरीसुद्धा या घटनेत तुझाही भाग होता. महाविषयाने तुला पाहून मोह धरला, पण या प्रसंगाचा परिणाम केवळ त्याच्यावर नाही, तुझ्यावरही होईल. तू देखील पृथ्वीवर जाशील." ब्रह्मदेवांचे बोलणे ऐकून देव, ऋषी आणि अप्सरा एकमेकांकडे पाहायला लागले. एक दिव्य स्वर्ग गंगा मानवी जीवनाचा शाप भोगणार ही घोषणा कोणालाही अपेक्षित नव्हती. गंगा मात्र शांत उभी होती. तिच्या डोळ्यांना ना संताप होता ना वेदना. ती जाणून होती की विधीचा नवा मार्ग ठरला आहे आणि तिला त्याला सामोरे जायचे आहे. ब्रह्मदेव पुन्हा म्हणाले, तुम्ही दोघेही पृथ्वीवर जाल, एका नात्यात बांधले जाल आणि ते नाते केवळ प्रेमाचे नसेल, तर एक उद्दिष्टही पूर्ण करेल. कोणते उद्दिष्ट, कशासाठी, हा प्रश्न कोणालाही विचारण्याची हिंमत नव्हती. ब्रह्मदेवाच्या शब्दाबरोबरच महाविषयाच्या शरीरातील तेज कमी होऊ लागले. त्यांचे दिव्य स्वरूप जणू पाझरू लागले आणि त्यांचे अस्तित्व खाली ओढले गेले. त्याला जाणवले की तो खाली कोसळत आहे. गतीने प्रकाश ओसरत जात.
जात होता आणि तो पृथ्वीच्या दिशेने वेगाने प्रवास करीत होता. स्वर्गाचा प्रकाश आता नाहीसा झाला. आकाश गडद झाले. त्याने डोळे उघडले आणि पाहिले तो आत एक मानव होता. महाविषय आता महाविषय राहिला नव्हता. तो पृथ्वीवर राजा शंतनू म्हणून जन्माला आला होता. आणि दूर गंगादेखील पृथ्वीकडे उतरली होती. काळ काळ पुढे गेला आणि एके दिवशी राजा शंतनू घोड्यावर धीम्या गतीने पुढे जात होता. तो हस्तिनापुराचा महान सम्राट होता. न्यायप्रिय, पराक्रमी आणि तेजस्वी होता. पण त्याच्या आयुष्यात काहीतरी अपूर्ण होते. त्याच्या मनाला नेहमीच एक अनामिक हाक ऐकू येत असे. जणू कोणीतरी त्याची वाट पाहत होते. आज त्या हाकेने त्याला गंगेच्या किनारी आणले होते. अचानक त्याच्या दृष्टीसमोर ती उभी राहिली. एक स्त्री, जिचे रूप माणसाचे असले तरी तिच्या डोळ्यांत संपूर्ण ब्रह्मांडाचे गूढ लपले होते. तिच्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रांनी नदीच्या लाटा मिठी माराव्यात इतकी ती प्रवाहाशी एकरूप दिसत होती. शंतनू तिच्याकडे स्तब्ध होऊन पाहत राहिला. त्याच्या आयुष्यात आजवर अनेक स्त्रिया आल्या होत्या, पण तिच्यासारखी कोणीच नव्हती. जणू ती या पृथ्वीवरचीच नव्हती, ती काहीतरी वेगळीच होती. त्याने सहज विचारले, "तू कोण आहेस? " ती हसली आणि म्हणाली, "मी गंगा आहे. " शंतनूला काही विचारण्याची गरजच वाटली नाही. त्याच्या अंतःकरणाला हे जाणवले होते की तीच त्याची आयुष्याची अपूर्णता पूर्ण करणारी स्त्री आहे. गंगे, तो म्हणाला, माझ्या हृदयाला तुझ्याशिवाय दुसरी कोणतीही इच्छा नाही. माझ्याशी विवाह करशील का? गंगा एक पाऊल पुढे सरकली सरसावली आणि म्हणाली, "राजा, मी तुझ्याशी विवाह करायला तयार आहे. पण एक अट अट असेल. तू मला कधीच प्रश्न विचारायचा नाही. मी जे करीन ते तुझ्या नजरेसमोर असेल, तरी तू त्याबाबत विचार करणार नाहीस. " शंतनू काही काळ विचारात पडला. त्याला या अटीचे प्रयोजन समजत नव्हते. पण तिच्यावरील प्रेमापोटी त्याने मान्य केले आणि अशा प्रकारे गंगेने पृथ्वीवर राजा शंतनूची पत्नी म्हणून प्रवेश केला. त्यांचे जीवन सुखा सुखात सुरू झाले. शंतनू तिच्यावर अगदी जीवापाड प्रेम करत होता.
ती जणू त्याच्यासाठी पृथ्वीवर आलेली एक स्वप्नसुंदरी होती. लवकरच त्याच्या जीवनात पहिला पुत्र जन्मास आला. राजवाड्यात आनंदाचे वातावरण होते. पण निसर्गाच्या नियमांपेक्षा विधी मोठी असतात. त्या रात्री गंगा नवजात बालकाला हातात घेत नदीकिनारी गेली. राजा तिच्या मागोमाग गेला, पण दुरूनच तिच्या हालचाली पाहू लागला. त्याने पाहिले की गंगेने हळुवारपणे त्या चिमुकल्या बाळाला गंगेच्या प्रवाहात सोडले. क्षणभरात ते जलसमाधी घेऊन अदृश्य झाले. राजा गोंधळला. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण त्याला दिलेले वचन आठवले. गंगेच्या चेहऱ्यावर शोक नव्हता, पश्चात्ताप नव्हता. ती जणू कोणत्यातरी मोठ्या नियतीसाठी हे करत होती. समय पुढे जात राहिला. दुसरा पुत्र झाला, पण त्याच्याही बाबतीत हेच घडले. पुन्हा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा पुत्र सुद्धा जन्मताच नदीला समर्पित झाले. संपूर्ण राजवाड्यात कुजबूज सुरू झाली, पण शंतनू गप्प राहिला. पण जेव्हा आठवा पुत्र जन्मला, तेव्हा मात्र तो राहू शकला नाही. गंगेने पुन्हा तोच मार्ग धरला. बाळाला हातात घेत ती गंगेच्या दिशेने निघाली. पण यावेळी राजा तिच्यासमोर उभा राहिला. तो मुना तो म्हणाला, थांब गंगे, हे काय चालले आहे? सात पुत्रांना मी गमावले, पण आता नाही हे मूल माझेही आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, पण याचा अर्थ असा नाही की मी शांत बसून तुला हे करताना पाहू. गंगेने त्याच्याकडे पाहिले. ती हसली आणि म्हणाली, राजा, तू आज आपले वचन मोडलेस. आता मी तुला सत्य सांगणार आहे. गंगेने आपले खरे स्वरूप प्रगट केले. तिच्या डोळ्यांत अवर्णनीय तेज आले. हे मुले कोण होती हे तुला माहीत आहे का? ते आठ वसू होते, स्वर्गीय देव जे एका शापामुळे पृथ्वीवर जन्माला आले होते. त्यांनी मला विनंती केली होती की मी त्यांना जन्मास घालावे आणि पुन्हा मुक्त करावे. मी फक्त त्यांचे उद्धार करत होते. शंतनू सुन्न झाला. हे आठवे बालकच त्यांच्यापैकी एक आहे. गंगेने पुढे सांगितले, पण याचे भोग संपले नाहीत. याला पृथ्वीवर राहावे लागेल. हा तुझ्या संरक्षणाखाली वाढेल आणि इतिहासातील एक महान योद्धा बनेल. राजा गंगेच्या पायाशी नतमस्तक झाला. त्याला उमगले होते की तो एका खेळाचा भाग होता. गंगा त्याला शेवटचा निरोप देत म्हणाली.
आजवर मी तुझ्या जीवनात होते पण आता वेळ आली आहे की मी परत जावे. पण काळोखाच्या वेळी अंधार पडेल तेव्हा माझी आठवण ठेव. मी नेहमी तुझ्या हृदयात राहीन. त्या क्षणी गंगा प्रवाहात विलीन झाली. राजा शंतनूने पुन्हा ती कधीच पाहिली नाही, पण तिच्या आठवणी कायम त्याच्या हृदयात राहिल्या. आणि तो आठवण पुत्र, तो मोठा होऊन त्याने इतिहास घडवला. त्याचे नाव होते भीष्मा. आणि.